नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
AMRAVATI जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांचे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व अपंग व्यक्तींना योजनेच्या गेल्या 7-8 महिन्यापासून मासिक मानधन खात्यावर जमा न झाल्यामुळे आम आदमी पक्ष, शिवसेना ठाकरे गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, जनता दल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या पक्षातर्फे 25 ऑगस्ट रोजी माजी नगरपरिषद उपाध्यक्ष नितीन गवडी यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनामुळे लाभार्थी मोठ्या प्रमाणात तहसील कार्यालयात एकवटले होते. यामुळे कार्यालय परिसर घोषणांनी दणाणून गेला होता. भजने गात टांगाद्वारे लाभार्थी मोठ्या प्रमाणात तहसील कार्यालयात पोहोचले होते. तहसीलदारांच्या लेखी आश्वासनानंतर सदर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, AMRAVATI.
क्रांतीच्या साहित्य जनक अण्णाभाऊ साठेंचा. देशाला हवी लोकशाही नवी, असं डोकं लढवलं, असं डोकं लढवलं. हा माझ्या भीमान, आहा, माझ्या भीमान घटनेला हिऱ्या मोत्यान सजवलं. हिऱ्या मोत्यान सजवलं.
आज चांदूर रेल्वे तहसील कार्यालयावर संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना, अपंग, विधवा यांचे जे गेल्या 7-8 महिन्यापासून जे मानधन आलं नाही त्यासाठी बैठा सत्याग्रह हे आंदोलन होतं. त्यामध्ये आम्ही आम आदमी पार्टी, शिवसेना उद्धव गट, मार्क्सवादी पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी आणि जनता दल आणि सर्व लाभार्थ्यांना घेऊन हे बैठा सत्याग्रहाचं आंदोलन केलं. यामध्ये जी मागणी होती की या लाभार्थ्यांना 7-8 महिन्यापासून त्यांचं मानधन आलं नाही, त्यांना पेन्शन मिळाली नाही, तर हे पेन्शन तातडीनं मिळालं पाहिजे. त्यांची जी काही कागदोपत्री समस्या असेल, आधार कार्ड अपडेट करणे, लिंक करणे, OTPचा काय जी काही तांत्रिक अडचणी असेल ते तहसीलदारांनी एक स्वतंत्र कक्ष तयार करून या समस्याचा पूर्ण निपटारा केला पाहिजे आणि हे सगळं निपटारा करून यांचे पैसे, यांचं मानधन किती तातडीनं आपण आणू शकता त्यासाठी जास्तीत जास्त त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. अशा मागण्यांना घेऊन आम्ही बैठा सत्याग्रह केलं. आंदोलनाची तीव्रता लक्षात घेता आपल्या येथील तहसीलदार मॅडम श्रीमती पूजाताई माटोळे यांनी सर्व समक्ष लाभार्थ्यांसमोर येऊन या आंदोलनाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्णत्वास नेण्याचं तिथे सांगितलं गेलं. त्यांनी सांगितलं की आजपासूनच सगळं कक्ष तयार करून कोणत्याही लाभार्थ्यांचा अपमान होणार नाही, तर कर्मचाऱ्याकडून चांगला प्रतिसाद मिळेल आणि उद्या जास्तीत जास्त टेबल लावून सगळे अधिकारी कर्मचारी ह्या समस्या प्राथमिकतेने निकाली काढतील आणि वरिष्ठ स्तरावर लवकरात लवकर यांची पेन्शन 7-8 महिन्याची जी थांबलेली आहे ती तातडीनं मिळेल, ही आपण पाठपुरावा करून लवकरात लवकर मिळेल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही त्यांना हेही सांगितलं की 1 ऑक्टोबरपर्यंत जर या लाभार्थ्यांचा मानधन यांच्या खात्यात जमा जर झाले नाही तर आम्ही 2 ऑक्टोबरला पुन्हा तीव्रतेने महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी पुन्हा तीव्रतेने या सगळ्या लाभार्थ्यासहित याहीपेक्षा मोठं आंदोलन करू. तर त्यांनी सांगितलं की 2 ऑक्टोबरची वेळ आपण येऊ देणार नाही, या लाभार्थ्यांना कसं तातडीने त्यांचं मानधन मिळेल हेच आपण काळजी घेऊ. एवढं बोलून आजचं हे आंदोलन बैठा सत्याग्रहाचं हे आज स्थगित करण्यात आलं.
वंदे आवाज. अरे मोदी दादा मोदी, तू ही नियत नाही तुझी. अरे मोदी दादा मोदी, तुमची नियत नाही सुधी. आठवते काय तुम्ही काय काय बोलले? आहा, आठवते काय तुम्ही काय काय बोलले निवडून याच्या आधी? अ दादा दादा, निवडून याच्या आधी. ए मोदी, तुमची नियत नाही सुधी. अरे मोदी, तुमची नियत नाही सुधी. म्हणे शेतकरी सात बारा कोरा, शेतमालाला भाव देईल बरा. म्हणे शेतकरी सात बारा कोरा, शेतमालाला भाव देईल बरा.
चांगलं कव्हरेज घ्या.
पंतप्रधान मलाच करा, हित संकट मोचन खरा. देशात शेतकरी संकट तुम्ही फिरता विदेशामध्ये. देशात शेतकरी संकट तुम्ही फिरता विदेशामध्ये.
पेन्शन आम्हाला मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. पेन्शन आम्हाला निश्चित मिळालंच पाहिजे.
पेन्शन तर मजुराला पेन्शन मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
5,000 रुपये महिना घरपोच देना चाहिए. बरोबर. देश हमारा, राज हमारा. हमको बोलते फार्म पे लिख के दो, तर तुमच्या मुलाची सही पाहिजे, तुमच्या दुसऱ्या मुलाची काहून तर तुम्ही निराधार आहे. आम्ही आम्हाला त्या फॉर्मावर त्यांची सही पाहिजे, नंतर तुम्हाला हे चालू होणार आहे. म्हणजे 1500 रुपये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम वंदन करतो. आज या आमचं सर्व व्यवस्थित आहे. आमचं ज्या ज्या ठिकाणी आम्ही बूथ ठेवले, काही ठिकाणी हे तर आम्ही फक्त शहरात रिक्षा फिरवला, आम्ही जर तालुक्यामध्ये
महात्मा गांधी जयंती आहे, जर 1 ऑक्टोबर पर्यंत आमच्या या याच्यात काही सुधार दिसला नाही व या प्रकरणात पुढे काही आपल्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला नाही, तर 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी आम्ही तीव्र आंदोलन याच ठिकाणी पुन्हा ताकदीने येऊ, हे सर्वांसमक्ष आम्ही तुम्हाला सांगतो. तर आजचं आंदोलन.